लेखांक चौथा. गेल्या 3 लेखांकातील विवेचनावरून इतके स्पष्ट होते आहे की निकट भविष्यात जे अँग्लो रशियन महायुद्ध बहुशः घडणारसे दिसते ते आरंभताच इराण आणि तुर्कस्तान हे रशियाच्या बाजूस प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे जाणार, अफगाणिस्तान उघडपणे रशियास मिळत हिंदुस्थानात उतरण्यास सज्ज होणार आणि स्वतः रशिया काश्मीर ते तिबेटपर्यंत सलग स्वारी करून हिंदुस्थानची उभी उत्तर सीमा लढाईचे प्रचंड रणक्षेत्र करून सोडणार. त्यातच जर आज नेपाळच्या जागृतीमुळे संभवनीय असणारा योगायोग जुळून येऊन नेपाळही त्याच्या दिव्य भवितव्यतेच्या दीप्तिमान दृश्याने आकर्षित होऊन किंवा रशियाच्या दाबाने भाग पडून रशियास मिळाला तर हिंदुस्थानातील इंग्रज साम्राज्यावर भयंकर प्रसंग गुदरून त्या जीवावरच्या संकटातून निभावणे इंग्रजास अत्यंत दुर्घट होणार आहे. जर नेपाळ इंग्रजांचे बाजूस राहिला तर मात्र इंग्रजांची बाजू थोडीशी सावरली जाणार आहे. हिंदुस्थानच्या पश्चिमोत्तर सीमावर ही घटना चालत असताना पूर्व सीमेवरील राष्ट्रातही इंग्रजांचे बाजूस येणारा कोणीही दिसत नाही, कारण चीन आज इंग्रजांचा कट्टर शत्रू झालेला आहे. त्याशिवाय तो गृहकलहात दंग आहे. त्या विस्तीर्ण देशातील उत्तरेकडील किंवा दक्षिणेकडील सरकारांपैकी कोणासही इंग्रजांच्या सहाय्यास येण्याची न इच्छा न फुरसत. चीनची जनता तर आता हे पक्के जाणून आहे की त्यांच्या राष्ट्राचा अपहार करण्यासाठी इंग्लंड टपून बसलेले आहे. ब्रह्मदेशाच्या सीमेवर चाललेल्या इंग्रजी सैनिक हालचाली म्हणजे चीनच्या साम्राज्याचे पोटात खुपसत जाणारा इंग्रजी खंजीर आहे. जर चीनला आपले स्वातंत्र्य अबाधित ठेवणे असेल तर हिंदुस्थानात इंग्रजांना पायबंद बसलाच पाहिजे हे सत्य सनयत सनेच्या वेळेपासून चीनी राष्ट्रीय पक्षाच्या कार्यक्रमातील एक प्रमुख घटक झालेले आहे. अशा स्थितीत इंग्रजावर आक्रमण करण्यास जरी चीन पुढे येऊ शकला नाही तरी इंग्रजींचे कैचीतून स्वदेश पूर्णपणे मुक्त करण्यासाठी आपले बळ तो खर्चील आणि आपल्या अस्तित्वास नेहमीच धोक्याचे असलेल्या ब्रिटिश हिंदी साम्राज्याचा रशियाचे आघाताखाली चक्काचूर होण्याच्या या सुवर्णसंधीस तो सैनिक नसले तरी मानसिक, आर्थिक आणि राजनैतिक सहाय्य देण्यास एका पायावर सिद्ध राहील. अशा रीतीने कॉकेशपासून कॅन्टनपर्यंत उभा एशिया इंग्रजाचे विरुद्ध उठणार हे बहुधा निश्चित आहे आणि हिंदुस्थानच्या सीमांवरील राष्ट्रे हिंदी ब्रिटिश साम्राज्याचे अस्तित्वावर अत्यंत भयंकर आणि मारक घाला घालणार.
उभ्या एशियात ज्या एका बलाढ्य राष्ट्राच्या धोरणाविषयी आज काहीच निश्चितपणे सांगता येत नाही असे राष्ट्र म्हणजे जपान होय. एवढे सोडले तर इंग्रजांना मित्र असा एशियात उरलेला नाही. आजपर्यंतही एशियात मित्र असा त्यांना नव्हताच, परंतु जर्मन महायुद्धापर्यंत त्यांच्याविषयी मनातून जळफळणारी एशियन राष्ट्रे स्वतः इतकी निर्बल किंवा बेशुद्ध होती की इंग्रजांना त्याच्या मैत्रीचे मूल्य न शत्रुत्वाची भीती वाटे. पण या आगामी महासमरात रशिया, अफगाणिस्तान, तुर्कस्तान, चीन इत्यादी राष्ट्रांची शक्ती, संघटन आणि आंग्लद्वेष इतका वाढला आहे की त्याचे शत्रुत्वाची आता उपेक्षा करणे इंग्लंडास शक्य नाही. इतकेच नव्हे तर त्या शत्रुत्वाशी आता जीवावरची एक झुंज घेतलीच पाहिजे हे इंग्लंडला कळून चुकले आहे. इंग्रजांच्या हिंदुस्थानच्या साम्राज्यावर आगामी महायुद्धात कधीही कोसळला नव्हता असा भयंकर प्रसंग कोसळणार आहे हे वरील विवेचनावरून उघड दिसते. हिंदी साम्राज्य स्थापन झाले तेव्हापासून हिंदुस्थानच्या बाहेर जी महायुद्धे झाली ती युरोपात झाली. त्यामुळे हिंदुस्थानातील इंग्रजी सत्तेच्या प्रत्यक्ष माथ्यावरच कोणताही प्रचंड आघात पडू शकला नाही. हिंदुस्थानच्या आत एकच जीवावरचे संकट येऊन गेले, पण त्या 57च्या क्रांतियुद्धाचे प्रसंगी हिंदुस्थान आतून उठले असता बाहेरूनही इंग्रजी सत्तेवर मारक आघात करणारे शत्रू चढून आले नाहीत. त्यामुळे आजवर हिंदुस्थानी किंवा हिंदुस्थानेतर एक एकट्या शत्रूंशी इंग्रजांना लढता आले. पण या महायुद्धात इंग्लंडवर हिंदुस्थान आणि हिंदुस्थानाबाहेर असलेल्या त्याच्या शत्रूंशी एकाच वेळी प्रचंड युद्ध करण्याचा कठीण प्रसंग गुदरणार आहे. असे संकट हिंदुस्थानातील इंग्रजी सत्तेवर आजपर्यंत कधीही आलेले नव्हते. या सर्व लेखांकात आम्ही काय व्हावे हे सांगत नसून काय होण्याचा दृढतर संभव आहे तेच सांगत आलो. त्या दृष्टीने पाहता हिंद आणि इंग्लंड दोघांनीही लक्षात ठेविले पाहिजे की आपणास आवडो वा न आवडो, परंतु या आगामी महायुद्धात रशिया आणि अफगाणिस्तान जर हिंदुस्थानावर स्वारी करून आले तर वर विवृत्त केलेल्या कारणासाठी हिंदुस्थानचे प्रांतातून देखील लढाईच्या, दंगाधोक्याच्या आणि प्रसंगविशेषी क्रांतीच्या ज्वाला आणि धुमाळ्या उठल्या वाचून राहणार नाहीत. कारण ह्या ज्वाला हिंदी लोकांनी स्वेच्छेने न पेटविल्या तरी इंग्रजांचे शत्रू बळाने पेटवतील.
अफगाणिस्तानच्या सेनेने पेशावर ओलांडले असे ऐकताच त्याचे हिंदुस्थानात असणारे असंख्य दूत धर्माचे ढोंगाखाली मद्रासपर्यंत बखेडे माजवतील. रशियाची विमाने हिंदुस्थानवर छापे घालून ठिकठिकाणी भयंकर उत्तेजना पसरवून अशांतता आणि अव्यवस्था याचे दळभार उभारील. त्यातही जर का नेपाळ इंग्रजांविरुद्ध गेला किंवा त्यास जाणे भाग पाडले गेले तर हिंदुस्थानात कोणत्या तरी भूकंपीय उलाढाली झाल्या वाचून राहणार नाहीत. हिंदुस्थानात ह्या 2-3 पिढ्यांच्या आठवणीत अशा एखाद्या भूकंपीय राजकारणी प्रलयाचा अनुभव आलेला नाही. आपल्या आजच्या दुर्बळ आणि अंध पिढीस त्याची बरोबर कल्पना करू पाहिली तरी करवत नाही. ही गोष्ट जरी खरी आहे तरी आपल्या हिंदुस्थानच्या विगत इतिहासात साम्राज्याच्या अशा कित्येक उलाढाली शतका अर्धशतकामागे होत आलेल्या आहेत हे विसरता कामा नये. काबूलपासून कोलंबोपर्यंत अशोकाचे साम्राज्य आणि वर्चस्व असेच प्रस्थापित झालेले होते, अमर भासत होते, पण ते आता कोठे आहे? राजपुती साम्राज्याचे केवढे ते बल आणि हिंदुकुशपासून सिंहलीपर्यंत कसली ती दिग्गजांना बांधून टाकील अशी त्यांची सबळ साखळी. पण महमद घोरीच्या एका सबळ स्वारी सरशी दिल्ली जी हिंदूंच्या हातून गेली ती नित्याची गेली. अकबराचे ते त्या राजपुतांनीही आपल्या मुली देऊन ज्यास जगदीश्वर म्हणून गौरवावे ते सिंहासन कोण अढळ दिसत होते. पण भाऊच्या घणाच्या एका घावाखाली ते भुसक्या लाडूसारखे चुरून गेले नाही का? खर्ड्याच्या अद्भुत विजयानंतर जेव्हा मराठी साम्राज्याच्या विजयी सेना पुण्यात जयोत्सवाची मिरवणूक काढून सवाई माधवावर सोन्यामोत्याची फुले वर्षत शनिवारचे वाड्यात शिरल्या, त्या दिवशी त्या लाख 1.5 लाख मराठी घोड्याच्या आणि तोफखान्याच्या आणि तलवारीच्या अफाट रानातून वाट कापीत 20 वर्षाचे आतच एक इंग्रज त्या शनिवार वाड्यात घुसून पेशव्यास हुसकवून देऊन आपण त्या गादीवर बसले हे कोणास खरे वाटते? काश्मीर काबूल ते सतलजपर्यंत ज्याचा शब्द म्हणजे शस्त्राज्ञा होती तो रणजीत सिंह आणि त्याचे ते बलाढ्य शीख पण युद्धाच्या एका चुटकीसरशी मातीस मिळाले ना? आणि ते राज्य आज लाहोरास त्याचे काय उरले आहे? हिंदुस्थान राजकीय ज्वालामुखीच्या स्फोटाचे एक ठाणे आहे. त्यात केव्हा काय होईल याचा काय नियम? जर्मन युद्धात युरोप खंडात एका 4 वर्षात केवढे मन्वंतर झाले.
ते पोलंड तीन राक्षसांच्या टाचांखाली चेपलेले, रशिया, जर्मनी आणि ऑस्ट्रिया. एकेकाशी लढणे अशक्य होते, मग तिघांची गोष्टच कशाला? असे 300 वर्षे ते झुंजत मरत सडत पडलेले होते, पण त्या महायुद्धाची संधी त्याने साधली आणि 400 वर्षांचा प्रश्न 4 वर्षात सोडवून त्या तिन्ही सुंदोपसुंदांच्या परस्पर नाशाचे पोटातून ते स्वतंत्र पोलंड निर्माण झाले. सर्बिया केवढा वाढला, उलट तुर्कांचे तुकडे उडाले. तो आमालनिया कधीतरी स्वतंत्र होईलसे दिसत होते का? 500 वर्षावर पारतंत्र्यात पिचून गेला होता. आणि झटक्यासरशी परराष्ट्रीय राजकारणाचे सुरुंग उडताच, एखाद्या स्प्रिंगवरील मनुष्य पडताच ती जशी केवळ प्रतिक्रियेसरशी ताडकन वर येते, तसा तुर्क परस्पर खेचाखेचीत पडताच ताडकन वर आला. उलट तो बलाढ्य जर्मन बादशहा आणि त्याची ती बादशाही होती का नव्हतीशी झाली. तसेच या येत्या प्रचंड महायुद्धात उभ्या एशियात जी कालशक्तीने भरून ठेवलेली भयंकर सुरुंगांची ओळची ओळ उडेल, त्या भडक्यासरशी आणि धडक्यासरशी हिंदुस्थानची छकले होतील का, का असलेली छकले जुळून जातील, ते कोणी कसे निश्चित सांगावे? का अफगाणिस्तानच्या स्वारीसरशी उभा मुसलमान उठून मोठा आतंक होतो, का नेपाळच्या वीर गुरख्यांची धाड बिहार बंगालवर कोसळून एखादी महान हिंदू शक्ती निर्माण होते, का ती दोन्ही अपूर्व स्थित्यंतरे एकत्र घडून हिंदुस्थान विभागले जाते, का रशियाचे ध्वज दिल्लीपर्यंत पोचवून एखादी सामाजिक आणि आर्थिक क्रांती हिंदुस्थानातल्या हिंदुस्थानातच आपापसात डोकी फोडीत भीषण थैमान घालू लागते, का तिचा लाभ घेऊन इंग्लंड पुन्हा ह्या सगळ्यांचे छातीवर आहे त्याहूनही बलाढ्य होऊन बसते, ते कोणी निश्चित सांगावे? निश्चित नसले तरी जवळजवळ निश्चितपणे ह्या दोन गोष्टीच काय त्या सांगता येतील की जर या सर्व संभवांची यथायोग्य छाननी आजपासून हिंदुस्थानने केली नाही आणि त्या प्रचंड घडामोडींच्या सपाट्यात आपल्याला काय घडवायचे आणि काय मोडावयाचे ते एव्हापासून रेखून ठेवून ते कसे साधावयाचे याची रूपरेखा आखून आणि तत्काळ त्याप्रमाणे कृती करावयास लागून या जागतिक प्रलयात पद्धतशीरपणे उडी घालण्याचे ठरविले नाही, तर एकतर हिंदुस्थान जर्मन महायुद्धाहून अनेक पटीने त्यास अनुकूल असलेली हीही सुवर्णसंधी गमावून बसेल.
समुद्रातून कोरडेचे कोरडेच बाहेर येईल किंवा यदृच्छेने काहीचे बाहीच जे घडेल तसे बनून राहील. नाहीतर जर त्याने एव्हापासून त्या जागतिक प्रलयाची वायुमापनादी साधनांनी शक्य ती छाननी केली आणि तिला तोंड कसे आणि कोठे द्यावे ते ठरवून आपल्या साहसाचे नौसाधन, आपल्या आकांक्षेचे आरमार देवाचे नाव घेऊन समुद्रात सोडून दिले, तर बहुशः हे भारत त्याच्या अभिष्ट गंतव्यालाही जाऊन पोचेल. पतित भारताचे महाभारत होईल. श्रद्धानंद, 8 मार्च 1928.